संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी, जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. पलूसची जनता भाजप सोबतच, सोनाली नलवडे. वॉर्ड क्रमांक दोन मध्ये भाजप उमेदवारांची प्रचार फेरी. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या भाजप नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सोनाली सागर नलवडे यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. पलूसमधील वॉर्ड क्रमांक दोन व दहाची अवस्था बघता सुविधांचा अभाव दिसतो, त्यामुळे परिवर्तन करण्यासाठी पलूसची जनता भाजप सोबतच असा ठाम विश्वास व्यक्त करत सोनाली नलवडे यांनी नागरिकांशी संवाद साधला आहे. भाजपचे वॉर्ड क्रमांक दोनचे उमेदवार राजलक्ष्मी विजय सदामते व सूरज पोपट निकम यांच्यासह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सोनाली सागर नलवडे यांनी आज वॉर्डात भव्य प्रचार फेरी काढली. यावेळी नागरिकांच्या भेटीगाठी आणि संवाद साधण्यावर विशेष जोर देण्यात आला. या प्रचार फेरीला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला असून वॉर्ड क्रमांक दोन मध्ये भाजपच्या उमेदवारांना जोरदार प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. या प्रचार फेरीमध्ये रोहित सदामते, रणजित निकम, आसिफ मुल्ला, पंकज निकम, रोहित निकम, प्रदीप निकम, गणेश पुदाले, ओंकार कांबळे, सागर कांबळे, दिग्विजय पवार, दिलीप निकम, विश्वास निकम यासह अनेक प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सोनाली नलवडे यांनी याप्रसंगी बोलताना भाजपचे स्थानिक आणि राष्ट्रीय स्तरावरील विकासाचे मॉडेल पलूस शहरात राबवून मूलभूत समस्या सोडवण्याची ग्वाही दिली. तसेच वॉर्ड क्रमांक दोन मधील दोन्ही उमेदवारांना विजयी करून पलूस नगर परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केलं आहे.
मी सोनाली नलवडे, भाजपकडून अधिकृत नगराध्यक्षाचे उमेदवार. आज आम्ही प्रभाग दोन सांगेवाडी रोडमध्ये प्रचार करत आहोत. इथं प्रचार करताना इथल्या महिलांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की आम्हाला अपेक्षित नाही आहे की प्रचार करताना इतकी इतका चांगला उत्साह महिलांमध्ये असेल, युवा पिढीमध्ये असेल. खूप चांगला प्रतिसाद आहे. त्यासाठी मी पहिला पलूसच्या जनतेचे आभार मानते. आणि इथे सगळ्या पलूसवासियांची ही एकच तक्रार आहे. इथं पण प्रभाग दोनमध्ये आम्हाला प्र प्रचार करताना हेच सांगण्यात आलं की रस्ते, लाईट, पाणी आणि गटारी ह्या चार मूलभूत सोयी जी जनतेला मिळायला हव्या होत्या त्या नऊ वर्षात कुठेही त्यांच्या दारापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. कोणत्या सरकारी योजनेचा त्यांना लाभ मिळालेला नाही. ह्यासाठी ते अतिशय त्यांच्या मनात उद्रेक आहे आणि त्यांच्या त्यांचा तो प्रतिसाद त्या मतातून ते दाखवतीलच. पण आत्ता आम्ही रस् इथून पुढे जे आम्ही करणार ते फक्त आम्ही रस्ते, लाईट, पाणी ह्या मूलभूत गरजा त्यांच्यापर्यंत पोचवू ही मी आश्वासन देते.